Welcome to Mahi Kitchen.
Hi guys, माझं न्यू चॅनल आहे माहीज किचन आणि मला वाटलं की चॅनलची जी सुरुवात करत आहे काहीतरी गोडने करावं, म्हणून आज मी तुम्हाला दाखवते साजूक तुपातलं शिरा. याला लागणारं साहित्य बदाम, वेलची, केसर, साखर, रवा आणि पाणी, साजूक तूप, दूध आणि जेवढा रवा घेतला आहे तेवढं मापून डबल पाणी घेतलं आहे आणि मापून तेवढंच जेवढं रवा तेवढं साखर घेतलं आहे. कढईमध्ये मी साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही डालडा आणि तेलने सुद्धा करू शकता, त्याच्याने पण छानच बनतं, पण जर तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेसाठी करत आहात तर तूप वापरा. मग तुपात मी रवा घेतला आहे. 8 ते 10 मिनटं रवाला छानपैकी भाजून घ्या. ब्राऊन कलर थोडंफार यायला पाहिजे. रवा भाजून झालेला आहे, मी साईडला काढून घेते आणि जेवढं मापून पाणी ठेवलं होतं ते कढईमध्ये गरम करून घेते. साखर, वेलची पावडर, बदाम, तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स फ्राय करून पाहिजे तर तसंही घालू शकता. खायचा रंग, केसर आणि छान उकळी येऊ देते. भाजून घेतलेला रवा टाकल्यावर लगेच चांगलं परतून घ्या, त्याचे घट्टपणा होऊ नये आणि उकळी येऊ द्या. छानपैकी उकळी येत आहे. आता साजूक तूप घेतलं आहे मी, त्याच्याने छान स्वाद येतो.
Please like, share and subscribe.
अगदी 2 ते 3 मिनिटासाठी झाकण लावून घ्या आणि बघा आता मस्तपैकी शिरा रेडी झाला आहे.
गॅसचं फ्लेम बंद करून घेतलं आहे.